रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही रड्या.
गेल्या मला वाटतं चोवीस तारखेपासून जी गावाची पूरस्थिती आहे ती आजपर्यंत म्हणजे महिनाअखेरपर्यंत कालच्यापर्यंत तर तीच परिस्थिती होती. यामध्ये हत्तूर गावातील जवळपास एक कमी किमान एक सत्तर पंच्याहत्तर कुटुंब पूर्ण पाण्याखाली गेली होती. त्यांना गावच्या युवक बांधवांतर्फे त्यांना सुरक्षित स्थळी अशा शाळामध्ये म्हणा, मंदिरमध्ये म्हणा किंवा आपल्या आपल्या पाहुण्या रावळ्यात मित्रपरिवाराकडे त्यांचा राहण्याची सोय करण्यात आली आहे. परंतु त्यांचा खाण्याची जी परिस्थिती आहे ती अगदी बिकट परिस्थिती होती. मग त्या अनुषंगानं सोलापूर येथून म्हणा, इतर ठिकाणाहून म्हणा, बरीचशी जे दानशूर व्यक्ती जे आहेत ते हत्तूरसह इतर गावाला सुद्धा त्यांचा इथं धान्य पुरवठा आणि त्याचबरोबर घराला लागणारे जी प्रापंचिक साहित्य आहेत त्याही इथं गेल्या चार आठ दिवसापासून इथं वाटप करण्यात येत आहेत. आज कुठंतरी किंबहुना ही परिस्थिती आज नियंत्रणात आलेली आहे. आज ती कुटुंब आपापल्या घरी परत निघत आहेत. त्यांच्या तिथं गेल्यानंतर तिथं स्वच्छता ही सर्वप्रथम तिथं आता ही जबाबदारी राहिलेली आहे. कारण का आता सध्या जे आजाराचं जे वातावरण आहे, दुर्गंधी पसरून आजार इथं पसरू शकतात, याची खबरदारी प्रशासनानं घ्यावी किंवा दानशूर व्यक्तीनं घ्यावी. आज इथं आमच्या इथं <clears throat> परत सोलापूरवरून आमचे अब्दुल लतीफभाई शेख जे हत्तूरचेच आहेत, त्याचबरोबर नजीर भाई तांबोळी, समीर शेख आणि उस्मान मुल्ला पुणे यांच्याकडून या सर्व मित्र परिवारांकडून इथं अन्नधान्याचा किट इथं उपलब्ध करून देण्यात येत आहे. आज मी पूरग्रस्तांना त्यांनी आपलं एक किट द्यावं अशा या मित्र परिवारांना मी विनंती करतो.
मौजे हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे सीना नदीनं या गावाला वेढा घालून या परिसरामध्ये पंचेचाळीस घरं पाण्याखाली गेले होते. तेव्हा या सर्व नागरिकांचा हाल भयानक बिघडलेलं होतं. हालाकीचं परिस्थिती निर्माण झाली, संसार उघड्यावर पडलं. अशा वेळी या सोलापुरातील अनेक दानशूर व्यक्ती संस्थेनं या हत्तूर गावासाठी मदतीला धावून आले, संकटात धावले. त्यातलाच एक भाग म्हणून ते सोलापुरात राहतात, पण आमच्या हत्तूर गावचे सुपुत्र आहेत. त्या हत्तूर गावावर जे हत्तूर गावातलं त्यांचं जन्मभूमी कर्मभूमी आहे, त्या जन्मभूमी कर्मभूमीसाठी काहीतरी करावं या हेतूनं आमच्या गावासाठी काहीतरी करावं. आमच्या गावातील नागरिकांचं असं परिस्थिती झालेलं आहे, ते हवालदिल होऊन आमच्यापेक्षा तेही म्हणजे अगदी कनवळ घेऊन त्यांनी माझ्या गावासाठी काहीतरी करावं म्हणून कैलासवासी कादर साहेबलाल शेख यांचे चिरंजीव माननीय लतीफ कादर शेख या पुत्राने मला वाटतं आमचा हत्तूरचा नाव सोलापूर परिसरामध्ये केलेलं आहे. त्याने एक छोटासा पहिल्यांदा पानपट्टीचा पानटपरीचं दुकान चालवून त्यांनी आज सोलापूर विजापूर रोड परिसरामध्ये एक चांगला व्यक्ती हत्तूरचा सुपुत्र म्हणून आमचं गावाचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे, गावाचं नाव त्यांनी आणलेलं आहे. त्यामुळं या आज लतीफनं आमच्या गावासाठी म्हणजे माझ्या माझ्या बंधू भगिनीसाठी, माझ्या नागरिकासाठी म्हणून, भावासाठी म्हणून त्यांनी अन्नधान्याचं किट तयार केलं आहे. आणि आमच्या रफिक शेखच्या माध्यमातून मला त्यांनी फोन लावले, सर मी पण काहीतरी आमच्या गावासाठी करू इच्छितो. ठीक आहे राजा, तू गावासाठी एवढं प्रेम आहे म्हणलं तर अवश्य कर. मग त्या उद्देशानं त्यांनी आज एक्कावन्न किट तयार करून आज या आमच्या आपल्या आपल्याला देत आहेत. त्याबद्दल मी हत्तूर ग्रामस्थाच्या वतीनं त्या सर्व लतीफांचं, त्यांच्या सर्व मित्रमंडळ, त्यांचे नजीर तांबोळे या दोघांचं जेवढं जेवढं कौतुक करावं, जेवढं आभार मानावं तेवढं कमी आहे. आणि मी विशेषतः म्हणजे ग्रामदैवत सोमेश्वर बनसिद्धेश्वर यांना विनंती प्रार्थना करतो की मी या लतीफ आणि या नजीर तांबोळे या दोघा युवकांना भविष्यामध्ये आरोग्य संपत्ती लाभावं, धनसंपत्ती लाभावं आणि असंच हत्तूर गावातलं गावाचं नाव त्यांनी उज्ज्वल करावं आणि प्रत्येक संकटामध्ये आता आलो म्हणून नाही, प्रत्येक संकटामध्ये या पुढेही धावून यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्याला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं धन्यवाद, आभार मानतो.
ಯಾವ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಪಾವನ ಕ್ಷೇತ್ರ, ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರ ಹತ್ತೂರ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಯಾವ ಇದು ಗುರು ಸೋಮೇಶ್ವರ ಒಗಣಮುತ್ಯ ಬನ್ಸಿದ್ದಪ್ಪನ ಇದು ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರ. ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಹಾಪೂರ್ವ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಬಂದು ಎಲ್ಲರದು ಜನಜೀವನವನ್ನು ಇಸ್ಕೊಳತ್ತಾಗಿ ಪಶು ಎಲ್ಲರದು ಹೈರಾಣ ನಡೆದದ. ಆದರೂ ಇಂಥದ್ರಾಗ ಬುಡ್ತೆಲ ಕಾಡಿಚ ಆಧಾರ ತಳಂದು ಯಾವ ನಮ್ಮ ಅನೇಕ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಅನೇಕ ಶಾಲಿ ಶಿಕ್ಷಕರಲ್ಲಿ ಮತ್ತು ಅನೇಕ ವ್ಯಕ್ತಿಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಶಿಂದೆಗಡದು ಅಣ್ಣಪ್ಪ ಸರ್ ಅಲ್ಲಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮದು ಸೂರ್ಯಕಾಂತ್ ಗೌಡರು ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಎಲ್ಲ ಗರೀಬರಿಗೆ ಯಾರಿಗೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ಬಾರ್ದಂದು ಅವರು ಸತತವಾಗಿ ಹಗಲು ರಾತ್ರಿಯನ್ನು ಒಂದು ಮಾಡಿ ತಿರುಗಿ ಎಲ್ಲ ಜನರದು ಒಂದು ಸುಖ ಸುವಿಧೆ ಒಂದು ಹೋಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಮುಟ್ಲೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಅನ್ನಧಾನ್ಯಗಳಲ್ಲಿ ಆಗಲಿ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಏನೇ ಒಂದು ಅವ್ರದ್ದು ಜೀವನಾವಶ್ಯಕ ವಸ್ತು ಆಗಲಿ, ಅವರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವ್ರ ಮನಿತನ ಆಗಲಿ, ಅವ್ರ ಮನಿತನ ಹೋಗಿ ಅವ್ರು ವಾಟಪ್ ಮಾಡತ್ತಾರ. ಈ ಒಗಣಮುತ್ಯ ನಗರದ ನಿಂತು ನಾವು ಎಲ್ಲ ಜನರ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರದ್ದು ಆಭಾರ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮದು ಲತೀಫ್ ಭಾಯ್ ಶೇಖ್ ಇವರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವಿಶೇಷವಾಗಿ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಈ ಮಹಾಪೂರ ಪರಿಸ್ಥಿತಿದಾಗ ಹೆಚ್ಚನ್ ಹೆಚ್ಚ ಇಸ್ಲಾಂ ಧರ್ಮ ನಮಗೆ ಭಾಳ ಮಹತ್ವ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವ್ರದ್ದು ಹೆಚ್ಚು ಹೇಳ್ಬೇಕದ. ಅವ್ರು ಭಾಳ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಎಲ್ಲ ಅವ್ರು ಅನ್ನದಾನ ವಾಟಪ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವ್ರದಾದ್ರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ದೆಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರನ್ನ ಹತ್ತಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ತಾಂಬೋಳಿ ನಜೀರ್ ಅಣ್ಣ ತಾಂಬೋಳಿ ಇವ್ರದಾದ್ರು ನಮ್ದೆಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಋಣಿ ಇದ್ದೇವೆ ತಿಳ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರಿಗೆ ಅವರನ್ನು ಕೀಟನ್ನು ಒಯ್ಬೇಕಂತ.
गड्या पाऊल थकलं नाही, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
काळ रात आली तरी पडल सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गानर. त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शरमेन नाही कधी झुकली मानर. हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग.